राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना त्यांचे गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की एक इसम पिस्तूल घेऊन सरनोबतवाडी मार्गे Kolhapur मध्ये येणार आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरबाबत माननीय पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना कळवले असता त्यांनी सदर ठिकाणी सापळा रचून छापा कारवाई करा असा आदेश दिल्याने सचिन चंदन, पोलीस उपनिरीक्षक जगदीश बामणीकर, पोलीस हवालदार दीपक कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे सरनोबतवाडी टोल नाका येथे सापळा रचून संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता सदर इसमाचे मोपेडचे डिक्कीमध्ये गावठी बनावटीचे एक पिस्तूल, चार राव चार राऊंड व एक मोबाईल हँडसेट असे मिळून आले. सदर इसमास ताब्यात घेऊन राजारामपुरी पोलीस ठाणे शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक करीत आहेत.